नमस्कार शेतकरी मित्र, आपल्या Me Farmer युवराज खाडे या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या शेतात आलो, कारण सध्या एक 5, 7, 8, 10, 10-15 दिवस झाला पाऊस नाही, 15-20 दिवस झाला, पण पाऊस फक्त हा नॉर्मल स्वरूपाचा पाऊस आहे, सरीचा पाऊस आतापर्यंत पडलेला आहे. पिकांना सध्या खूप पावसाची गरज आहे. तर किंवा शेतकरी मित्र, एवढी काळजी करण्याची गरज नाही, कारण पाऊस हा 14 आणि 15 तारखेपासून पडणार आहे. आता 14 आणि 15 तारखेला मराठवाडा तसेच विदर्भ यात चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि मुंबई कोकण गोवा या भागामध्ये देखील सध्या पावसाची 14 ते 15 तारखेला पाऊस पडणार आहे. पण सध्या 2 दिवस पाऊस नाही. पण शेतकरी मित्र, सध्या 2 दिवस जरी पाऊस नसला तरी हा सध्या 2 दिवस पाऊस आहे ना, हा स्थानिक स्वरूपाचा पाऊस आहे. हा सध्या 2 दिवस स्थानिक स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे काय होणार, आणि आज 12 तारखेपासूनच बंगालच्या उपसागरामध्ये दोन असे एकामागून एक असे लो प्रेशरचे तयार झालेले आहेत आणि ते पूर्ण मराठवाड्यावर असेच आणि विदर्भ साईड, मराठवाडा आणि मुंबई या ठिकाणी लो प्रेशरचे प्रभाव जाणवणार आहे. त्यामुळं स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवेचा वेग कमी होणार आहे एकदम आणि वातावरण तर सध्या ढगाळच आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी हवेचा वेग कमी होऊन स्थानिक स्वरूपाचे ढग त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या हा 2 दिवस स्थानिक स्वरूपाचा पाऊस राहणार आहे आज 12, 13 या तारखांना आणि 14 तारखेपासून चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. 14, 15 मराठवाड्यात पूर्ण मराठवाडा तसेच बीड, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगला पाऊस आहे. तसेच तुळजापूर, सोलापूर, बारामती, तसेच पाहिलं कर्जत, करमाळा या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस 14 आणि 15 तारखेला पडणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 4 वाजल्यापासून 14 तारखेला पावसाची सुरुवात होणार आहे, 14 तारखेला 4 वाजल्यापासून. आणि हा पाऊस 14, 15 आणि 16 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये थोडा विदर्भ साईडला पाऊस पडणार आहे आणि मुंबई कोकण गावामध्ये राहण्याची थोडीफार शक्यता आहे. परंतु हा पाऊस 16 तारखेपासून 16 ते 18 तारखेपर्यंत थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण राहणार आहे. <clears throat> आणि परत पाऊस हा 19 तारखेपासून चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण 19 तारखेला रात्रीच्याला हा दाखला पकून निघतोय शेतकरी मित्रांनो. आणि दाखला पकामध्ये पाऊस सध्या हे IMD आणि AC model हा दोन्ही मॉडेल हे चांगल्या पावसाचे संकेत देतात. आणि 19 तारखेला रात्री 11 वाजल्यापासून पावसाला दोन्ही जोरावर पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस 20, 21, 22, 23 या तारखांना चांगला पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस दिवसा हा 20 तारखेला 6 वाजेपर्यंत हा पाऊस मुंबई, कोकण गोवा तसेच बीड, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, तुळजापूर या पूर्ण अशा भागामध्ये दिवस राहणार आहे. आणि रात्रीच्या टायमाला परत संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, विदर्भ साईडला हा रात्रीच्याला पाऊस राहणार आहे. हा पाऊस 20 तारखेपासून 20 ते 26 तारखेपर्यंत रोज 26 तारखेपर्यंत रोज भाग बदलत पाऊस पडणार आहे प्रत्येक जिल्ह्यात आणि आज 100% पाऊस पडणार आहे दाखल्या पोकामध्ये. तरी शेतकरी मित्र, सध्याच्याला 14 तारखेपर्यंत तर आज 2 दिवस थोडे आपल्याला स्थानिक स्वरूपाचा पाऊस आहे. काही ज्या ठिकाणी ज्या तालुक्यामध्ये असेल कोणता प्रत्येक तालुक्यामध्ये, पण प्रत्येक तालुक्यामध्ये पूर्ण हा पाऊस पडणार नाही. आता स्थानिक स्वरूपाचा काही गावात पडतो आणि काही गावाला पडत नाही, असे स्थानिक स्वरूपाचा पाऊस असतो. तरी सर्वसेम पाऊस हा 14 तारखेपासून चांगल्या पावसाची शक्यता आहे शेतकरी मित्र, 14 आणि 15 तारखेला. आणि आपण सध्या काही शेतातील कामे असतील तर ही कामे 12-13 तारखेला करून घ्या, कारण 14 तारखेपासून पाऊस आहे. परत 14, 15 आणि 15 हे 2 दिवस पाऊस आहे. परत 16-17 तारखेला परत आपण काय करा, आपल्या शेतातील कामे करून घ्या. म्हणजे आपल्या बाकीचे का पाऊस येणार आहे, त्यामुळे आपल्या शेतातील कामे झाल्यानंतर तिथे हे होणार नाही. पुन्हा पाऊस हा रोज असल्यामुळे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे, त्यामुळे आपल्या शेतातील पिकांना काम करण्यास अडचण येईल. तरी हा शेतकरी मित्र असेच आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्याला साथ दिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. कारण शेतकरी मित्र, आपण हा रोजची रोज व्हिडिओ टाकतो आणि असेच रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी रोजची रोज. आणि आपण हवामान अंदाज सध्या 26 तारखेपर्यंत दिलेला आहे पूर्ण. आणि जवळजवळ धाकल्या पोकामध्ये पहिला हप्ता हा पूर्ण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, काही जिल्ह्या काही तालुक्यामध्ये सध्या आमच्या बीड तालुक्यामध्ये परळी असेल, धारूर असेल या तालुक्यामध्ये पेरण्या झालेल्या नाहीत, पण 14-15 तारखेला पाऊस आहे, त्या ठिकाणी राहिलेल्या पेरण्या होऊ शकतात. कारण आपण थोडं पेरणीला काही शेतकऱ्यांनी उशीर केला पाळी घालून आणि पाऊस परत पेरणी लायक झाला नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्या. तरी शेतकरी मित्र ज्यांच्या राहिल्या असतील ते आता 14-15 तारखेला पाऊस आहे, त्यात आपल्या पेरण्या करून घ्या. आणि आपण आपल्या हा बघा पाऊस आता आमची सध्याची सोयाबीन ही 1.5 महिन्याची सोयाबीन आहे. आज 12 तारीख म्हणजे आज 1 महिना 12 दिवस झाले, जवळजवळ 1.5 महिना होत आला. ही दप्तरी सोयाबीन आहे. आपण पाहू शकता शेतकरी मित्र, अशा शेंगा देखील लागल्याच आहे. हा काय पहा, कारण ही दप्तरी शेंगा, हा बघा, अशापैकी शेंगा देखील लागल्याच आहे. या अशा शेंगा देखील लागल्याच आहे. कारण ही आपली सोयाबीन थोडी आगाप झाली, लवकर पेरली आपण. आपण शेतकऱ्यांना सांगितलं होतं, पाऊस हा मे महिन्यात चांगला झालेला होता.
आणि पुढं पाऊस 12 तारखेला चांगला दाखवत होता. त्याच्यामुळे आपण म्हणलो होतो पेरणी करून घ्या. पण कसं आहे, आपला हवामान अंदाज आपण नवीन असल्यामुळे आपला 2 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांना वाटलं असेल की हे कितपत खरं आहे आणि कितपत नाही. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी आपला अंदाज हा 100% ते 90% खरे येतात. असे तुम्हाला आपला अंदाज खरे वाटल्यानंतरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तोपर्यंत करू नका. जोपर्यंत आपला अंदाज तुम्हाला खरा वाटत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. आपला अंदाज खरा ठरल्यावर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील आपला काही शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा, म्हणजे त्या शेतकऱ्यांना आपले हवामान अंदाज पाहण्यासाठी मदत होईल. तरी शेतकरी मित्र, आपण विनाकारण चुकीची माहिती देणार नाही. आणि सध्या तरी हा बघा आमची 1.5 महिन्याची सोयाबीन आहे झाला. आणखीन आता सध्या पावसाची गरज आहे, परंतु कसं आहे, शेवटी निसर्ग आहे शेतकरी मित्र. आपण हवामान अंदाज सांगत असलो तरी जे रडारच्या थ्रू जे आहे आपण तेच हवामान अंदाज सांगत असतो, आपण काय मनाने सांगणार नाही. आणि सध्या पाण्याची जर गरज असली तरी पण थोडे सध्या बागत आहे. आज 14 तारखेला पाऊस आहे, या चपका चपका सध्या पीक आलेले आहेत. परत दाखल्या पकोमध्ये चांगल्यापैकी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. चला भेटू शेतकरी मित्र पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपणास कोणत्या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे आणि कोणत्या भागात तालुक्यात पाऊस आहे हे देखील आपण सांगू. पण आता शेतकरी मित्र, हे पूर्ण सांगण्यासाठी आपल्याला व्हिडिओ आपला खूप मोठा होतो. हा सुद्धा व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला, व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि आपण पाहिल्यानंतर आपलं नाही लक्षात जर आलं तर आपल्या कमेंटद्वारे आपल्याला विचारू शकता, आमच्या तालुक्यात आमच्या गावात कुठं पाऊस आहे ती. तुम्हाला आम्ही एकदम 100% कोणत्या ठिकाणी तुमच्या कोणते गाव असलं ते आपण पाहून तुम्हाला सांगू की तुमच्या गावात कधी पाऊस आहे कधी नाही. तर चला भेटू शेतकरी मित्र पुढच्या व्हिडिओमध्ये.